हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया भाळ माया मनी तुला पूजले, कृपा करी तू आम्हावरी माऊली.
मित्रांनो, Nad gavakadche YouTube चॅनलमध्ये मी प्रितेश चव्हाण आपलं सहर्ष स्वागत करतो. आत्ता आपण देहूगाव, श्री क्षेत्र देहूगाव या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचा जन्मोत्सव आहे आणि त्यानिमित्तानं भव्य असे बैलगाडा शर्यतीचं आयोजन इथले जे ग्रामस्थ मंडळी किंवा बैलगाडा शौकीन आहेत, बैलगाडा मालक भरपूर आहेत, तर त्यांच्या वतीने हे आयोजन आहे बैलगाड्याचं. तर आपण थोडीशी आढावा किंवा घाटाचं नियोजन आयोजन कसं असणार आहे त्याबद्दल थोडीशी चर्चा करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार महाराज.
नमस्कार.
कसं म्हणजे नियोजन किती म्हणजे आता हे किती वर्ष आहे किंवा किती वर्षापासून तुम्ही यात्रा सुरुवात केलेली, काय सांगशाल त्याबद्दल?
यात्रेचं हे तसं तिसरं वर्ष आहे आणि गेल्या 5-6 वर्षापासून आम्ही देहूगावात जन्मोत्सवाची यात्रा भरवतोय. पण 2021ला जशी बैलगाडा शर्यतीची बंदी उठली तिथून पुढचं हे आमचं तिसरं वर्ष आहे.
बंदी उठली,
बंदी उठल्याच्या नंतर एक वर्ष आमचं तसंच गेलं, तिथून पुढं आम्ही तिसरं वर्ष पुकारलं आणि आता हे तिसरं वर्ष पळते. तर तिसऱ्या वर्षाचे 29 मानकरी आहेत. 29 मानकऱ्यांमध्ये 9 लाख रुपये आहेत. 9 लाख रुपये आणि 2 किलो चांदीचे तोडे, जे की मानाचे तोडे म्हणून आम्ही बनवलेत, ते 2 किलो मानाचे तोडे त्या 29 जणांमध्ये जो सगळ्यात आतमध्ये राहील त्याला ते मिळणार आहेत.
बरं, आता यात्रेचं म्हणजे आयोजन वगैरे काय असणार आहे किंवा आता समजा आपलं अखिल भारतीय बैलगाडा संघटना आहे, तर संघटनेने भरपूर नियम वगैरे अटी घालून दिलेले आहेत, तर मग एकंदरीत घाट किती लावणार तुम्ही किंवा बाकीच्या बैलांसाठी काय काय सुविधा आहेत, काय सांगशाल त्याच्याबद्दल?
घाट किती लावणार म्हणजे देहूगाव पाहण्याचा बऱ्याच लोकांनी दृष्टिकोन बदलला होता की देहूगावची यात्रा म्हणजे एकदम निर्णयाला कडक राहील. आता निर्णय कडक म्हणण्यापेक्षा आहे ना, निर्णय चांगला राहील याच्याकडे सगळ्यांचा दृष्टिकोन आम्ही वळवलाय. एक वर्ष आम्ही यात्रा अशीच कडक राहील ह्या उद्दिष्टाने यात्रेची धावपट्टी टाईट केली, टाईट लावली. पण त्यावेळेस मुळात ग्रामस्थ म्हणून आम्हाला काही त्याची मजा नाही आली. तर तिथून पुढे ठरवलं की यात्रा गाडा मालकाचा आनंद जर त्यांनी साजरा केला तर यात्रेला शोभा वाढते.
शोभा वाढते, हा बरोबर.
मग जी गेल्या वर्षी यात्रेची धावपट्टी होती तेवढी धावपट्टी लावली जाईल. घाट गेल्या वर्षी 12 सेकंद 12 सेकंद 8 मिली झाली 13 घाटाचा राजावारी.
हम्म.
आता धावपट्टीचं माप सुद्धा तेच आहे.
हम्म.
फक्त काय केलं आम्ही त्याच्यातला बदल की कांड्याचे 60 फुटावरती होते. तिसरं वर्ष पुकारताना कांड्याचा नियम आमचा 70 फूट होता, दुसरं वर्ष पुकारताना 60 फूट होता आणि आता हे तिसरं वर्ष पुकारताना सिरियल पासून सर्वांना 50 फुटाचा नियम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हा एवढाच एक बदल आम्ही केलेला आहे, बाकी इतर काही बदल नाही. निशाणवाले घड्याळवाले जे की अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतले ज्यांनी निशाणासाठी मयूर बनकर असेल आणि घड्याळासाठी नाना बनकर असतील, या दोघा बंधूंनी अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं.
हम्म. हम्म.
ही तीच दोन मंडळी आमचे मार्गदर्शक आहेत आणि त्यांच्या सांगण्यानुसारच ही यात्रा होती पार पडते बऱ्यापैकी.
हम्म. आता मयूर बनकर म्हणलं का मग भरपूर दिवसाची काय म्हणतात प्रतीक्षा होती की बैलगाडा मालकांच्या निशान बहादर भेटला पाहिजे ना आपल्याला, आणि ते प्रतीक्षा तुम्ही पूर्ण केली.
हा हा
म्हणजे काय विनंती केली, कशी केली ते सांगा थोडं. <laughs>
तर विनंती असं काय म्हणता नाही यायचं.
हा.
ज्या वर्षी देवगावची पहिली यात्रा करायची होती आम्ही मेगा फायनल पुकारली होती, पण गावच्या यात्रा प्रत्येक गावच्या तिथीच्या यात्रा नेमक्या ह्याच टायमात असते, त्याच्यामुळे टोकन काही जमले नव्हते.
हा. हम्म.
पण त्या वर्षीची यात्रा जी पार पडली त्यांची आणि आमची एक आमचा मैत्रीचा नाते जे रुजलं आणि तिथून पुढे जे त्यांनी आम्हाला सांगितलं त्यांची बोली भाषा आम्हाला पटली, त्यांचा स्वभाव आम्हाला पटला, आमचा त्यांना पटला. मग त्यांचं आमचं जे नातं ठरलं त्या दिवशी आम्ही त्या दिवशी संध्याकाळी सांगितलं की 3 वर्ष आता हीच माणसं राहतील. तर आजपर्यंत त्यांनी बी आमचा शब्द डावलला नाही ना आम्हाला बी अशी काही लई विनंती करावी नाही लागली.
हम्म, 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 हम्म.
आमची स्वतःची हक्काची माणसं असल्यासारखंच ते आहे.
बरं, आता किती टोकन झाले तर किंवा 2 दिवस यात्रा आहे, किती तारखेपासून यात्रा आहे काय ते थोडं सांगा.
टोकनाची तशी आमची अपेक्षा होती ह्या वर्षी जगद्गुरु तुकोबरायचं वैकुंठाला जाण्याचे 375 वर्ष पूर्ण होते.
हम्म.
त्यानिमित्ताने आम्ही देहू देवस्थानी येणाऱ्या प्रत्येक गाडा मालकाला 375 तुकोबरायचा प्रसाद म्हणून एक फोटो फ्रेम आणि तुकोबरायचं उपरणं हे भेट देणार आहेत.
हम्म, हम्म.
त्या निमित्ताने देवस्थान हे पुकारलं सुद्धा होतं आपल्या हँडलमध्ये. तर आता झाले असे टोकनची संख्या झाली 275 आणि आपले गावचे आणि हे मानकरी धरून 29 असे 210 310च्या आसपास काहीतरी होत्यात.
310च्या आसपास. हम्म.
हे सर्व गाड्या मालकांना ते महादेवस्थानचा प्रसाद म्हणून जे काही फोटो आहे ते सर्वांना मिळणार आहे.
देणार आहे. हम्म. हम्म, हम्म. आता रेग्युलर बक्षीस काय काय?
आता रेग्युलर बक्षीस मध्ये प्रत्येक मानकऱ्यांमध्ये आता इतकं इनामाबद्दल बोलावं नाही, पण आम्ही आमची तयारी 40 ते 45 ट्रॉफी एक नंबर मध्ये येणार आहे.
हम्म. हम्म.
प्रत्येकाला आम्ही ट्रॉफी पुकारली GK स्पोर्टच्या वतीने, तर त्या प्रत्येकाच्या 40-45 ट्रॉफी आमच्याकडे बनवून तयार आहेत.
हम्म.
घाटाच्या राजाच्या 2 ट्रॉफ्या तयार आहेत आणि राहिला 2 किलो मानाचा चांदीचा तोडा, तर तो तोडा सुद्धा एकदम बनवून सगळं रेडी, फक्त आता प्रतीक्षा आहे की कोण तो मानाचा तोडा घेऊन जाईल.
हम्म, हम्म. हम्म. तोडा. हा, एक वेगळा विषय. आणि म्हणजे नाही का तिसऱ्या वर्षाला म्हणजे ट्रॅक्टर ठेवले लोकांनी, गाड्या ठेवल्या, बाकीच्या भरपूर गोष्टी, पैशात मोठे अमाऊंट पण ठेवली, पण हे चांदीचा तोडा किंवा 2 किलोचं एवढं मोठं भव्य दिव्य स्वरूपात बक्षीस एखाद्याला किंवा त्यातून पण जो सगळ्यात आतून घाटाचा राजा राहील 3 वर्षात त्याला तुम्ही द्यायचं म्हणजे नियोजन का वाटलं बाबा असं दिलं पाहिजे बक्षीस, काय सांगशाल त्याबद्दल?
आता असं का वाटलं पाहिजे याच्यासाठी खास काय झालंय, प्रत्येकाचा एक यात्रा पळाला की भारत केसरी होते, प्रत्येकाचा दुसरी यात्रा पळाला की महाराष्ट्र केसरी होते.
<laughs>
अमोल शेट्या प्रत्येकाचा असं केसरी कोण ना कोणतरी लावते, पण आता खरा हिंद केसरी ज्याला म्हणावं ना ते जुन्या काळातली बैल होती की त्यांना हा मान 15-15 वर्ष पळाला.
लावते. हा.
आज यांचा बैल पळाला, जवळकरांचा काल बैल गेला मामा, गेली 15 वर्ष तो एक नंबर पळायचा किंवा मन्या झालंय.
टॉप मध्ये पडला.
म्हणजे अशा असंख्य बैलांची नाव आहे. आता घेत ना त्यांना उगाच त्यांना श्रद्धांजली व्हायची म्हणून आपण 2 मिनिटात सांगितलं की त्यांची नावं.
हम्म हम्म
अशी अनेक बैल होती जी 15-15 वर्ष आपलं नाव पडून देत नव्हती, ती बैलांची कसरत आणि आज ह्या 2-2 यात्रा पळालेली बैलांची कसरत यांच्या त्या केसरीची तुलना कुठेतरी कमी होत चालली होती. मग त्या हिशोबाने आम्ही 2-3 वर्षापूर्वी एक विचार केला होता की बाबा हा केसरीचा सन्मान जो आहे ना त्याला खरी ताकद काय असती ती आज कळली.
हम्म हम्म
मग ही 4 बैलांचा संच जुळायला, 4 बैल टिकून राहिला 3 वर्ष, समजा 3 वर्ष तीच बैल पळायला किंवा बैल जरी बदलली तरी त्या मालकाची कसरत 3 वर्ष त्यांनी थांबायचं, एक नंबर मध्ये कंटिन्यू करायचा, इतकं सोपं नसतंय ते सुद्धा.
हम्म हम्म. तीच बैल पळायला. हा, मालकाच कंटिन्यू. हा,
आणि त्या 3 वर्ष 5 वर्ष 10 वर्षानंतर त्याला तो महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी हे पुरस्कार मिळावा हा एक मनातला दृष्टिकोन होता.
हिंद केसरी किताब. हम्म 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 हम्म
पण आज हा तिसऱ्या वर्षाच्या निमित्ताने तो पूर्ण होतोय.
हम्म. मला एक सांगा, देहूगाव म्हटलं आता समजा 2-3 गाव आहेत हवेली तालुक्यात, काय होतं आर्थिक सोबतता चांगली तर म्हणजे ज्या सुखसोयी असतात, गाडा मालक असेल किंवा शौकीन असेल, सगळ्यांनाच देण्याचं तुमचं म्हणजे सगळ्याच हवेली तालुका असेल किंवा तालुक्यातली बरीच गावं आतूनच प्रयत्न असतो तुमचा का बाबा प्रत्येकाला सगळ्या सोयी सुविधा भेटल्या पाहिजे. तर आता प्रेक्षकांसाठी काय काय तुम्ही सोय केलेली आहेत, काय सांगशाल त्याबद्दल?
प्रेक्षकांसाठी सगळ्यात महत्त्वाचं अन्नदान व्यवस्था केलेली आहे.
हा.
त्याच्या मागचे कारण असं, तुकोबारायांचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे.
हम्म.
तुकोबारायांनी कायम सगळ्यांसाठी हातच वर करून दिलेलं आहे भरभरून, की तिथं कधी हात आकारता येत नाही.
हा. हम्म
तीच थोडीशी आम्ही एक पाऊल का होईना त्याच्यावरती टाकायचा प्रयत्न करतो की तुकोबारायांच्या मागं तुकोबारायांनी जी चालीरीती किंवा त्यांनी त्यांच्या जीवनात जे अनुभव किंवा काय म्हणता येईल आपल्याला
हम्म
की त्यांचे जे वागणं होतं, एखादं पाऊल त्यांच्या वागण्याच्या मागे आपलं एखादं पडावं त्यांची जास्ती पडली असं आपलं एखादं पडावं अशा हिशोबाने 2 पावलं आमची तिकडे वळालेली आहेत की येणाऱ्या प्रत्येकाला अन्नदान ही सेवा झालीच पाहिजे अशा हिशोबाने आमचं बाकीचं नियोजन.
वागणं होतं, हा. हम्म, हम्म.
आणि स्टेज आता उन्हाची सोय म्हणलं तर अजून थंडी असल्यामुळे बाकी सोय आपण काय केली नाही त्याच्यामुळे.
थंडी आहे तेवढा काही उन्हाचा तडाखा नाही. हा. आता मी अजून एका वेगळ्या विषयाकडे येईन, कारण आता समजा टोकन फी वगैरे तुम्ही किती ठेवली, त्यातून कटिंग वगैरे काय काय करणार आहे, किंवा आता आपल्याकडे सर्टिफिकेट वगैरे त्यासाठी डॉक्टरची सुविधा, त्या काय काय सुविधा तुम्ही देताय?
टोकन फी आपण 1000 रुपये ठेवलेली आहे, त्याच्यामधली 500 रुपये रिटर्न जाणार आहे गाड्या मालकाला परत देणार आहे.
कटिंग हां, म्हणजे 500 हां
आणि 500 रुपयामध्ये आम्ही काय डॉक्टरला जे असेल ते आम्ही भरणार आहे, त्याच्यामध्ये डॉक्टरला कोणत्याही गाडी मालकाने एकही रुपया द्यायचा नाही.
हां हां हम्म, हम्म.
कोणी डॉक्टरने वगैरे जर मागितली तर डायरेक्ट कमिटी शिवून त्यांनी संपर्क करा की बाबा अशाने अशा आमच्याकडे फी मागितली.
कमिटी संपर्क करायचा. हम्म, हम्म. गाडा मालकांनी काय काय तुम्हाला डॉक्युमेंट दिले पाहिजे?
गाडा मालकांना काय आपलं बाकी यात्रेला जे डॉक्युमेंट, फोटो आणि फॉर्म असतो सर्टिफिकेट तेवढं आपलं देणे.
फोटो, सर्टिफिकेट बरोबर. हां. हम्म, हम्म. अजून आता काय आव्हान करशाल, कारण आता समजा किंवा रोजचे किती गाडी आहेत काय?
रोजचे 130 गाड्या पळतील.
हां, घाट कितीला चालू होणार काय?
घाट 8 वाजता चालू होईल.
8लाच चालू होणार. तर तिसऱ्या वर्षाला जवळजवळ 30 बारे आहे, त्यामुळे दोन्ही दिवस कशा म्हणजे 15-15 आहे का, म्हणजे जसं येईल तसं पळवणार?
दोन्ही दिवस 15-15 वाऱ्या राहतील.
हम्म, हम्म.
ते मग आता PDF जसं आहे त्यानुसार सगळ्या बाऱ्या येतील नाही का रोज, त्याच्यामध्ये काय बदल नाही होणार नाही का, एखादी बारी इकडे तिकडे असं काय होऊ शकत नाही.
हां. हम्म, हम्म. हम्म.
कारण आता लोकांचं काय आलं, प्रत्येकाचा फोन येते माझा आज टोकन घ्या किंवा मला परवा लग्न आहे, मग तुम्हाला बाकीची कामं आहेत तर तुम्ही बैल पळवू नका, आमचं क्लिअर म्हणणं आहे.
आज घ्या, हां हं. बदली द्या, येऊ ना. हां. हम्म, हम्म. नाही, पण आता समजा एखादा आता तुम्हाला फोन येते ते, त्यातून पण एखाद्याचं असते ऍडजस्टमेंट किंवा समजा माझा टोकन, तर त्याबद्दल म्हणजे नाव बिव चेंज करायला तुमचं काय परमिशन आहे का कमिटीची?
नाही ना, एकाच ऍडजस्ट केलं तर बाकीच्यांनी काय केलं, सगळे आपल्याला आपण त्यांच्या गावात गेल्यावर ते आपल्याला जो मान असतो ते देतातच आहेत ना, मग एकाला ऍडजस्ट करायचं मग बाकीच्यांनी काय केलं, त्याच्यामुळे मग ते ऍडजस्ट कोणालाच नाही करायचं.
हां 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 बरोबर आहे. हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म. आव्हान काय करशाल गाडा मालकांना? कारण
आव्हान काय, आव्हान करण्यासारखं काय नाही. तुकोबारायांची भूमी वैराग्याची भूमी, जो वरून चिंतून जर जो येईल त्याचं काहीच साध्य नाही होणार, जो नवीन कोणीतरी येईल त्याचं साध्य सुद्धा होऊन जाईल.
हां हां हम्म, हम्म.
असं की बाबा मी होईल हे घेऊन जरी इथं कोण आलं तर ते होऊ शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हां हां हां. तात्या महाराज मला एक सांगा, आता जवळजवळ तुम्ही तिसऱ्या वर्षाला आता रोहन महाराज बोलले का बाबा आम्हाला हिंद केसरी किंवा महाराष्ट्र केसरी हे जे किताब आहे त्याचे जे कुठंतरी एक नाही का व्हॅल्युएशन किंवा जो त्याची किंमत होती ती कमी होत चालली होती, तर ते तुम्ही कुठंतरी नाही का एखादा बैलगाडा मालक जो असतो 3 वर्ष जो झटून येणार आणि देवगावमध्ये तिसऱ्या वर्षाचा मानकरी होतो, त्यासाठी तुम्ही जवळजवळ 2 किलो चांदीचे तोडे देण्याचं एक नियोजन केले, तर ते बक्षीस समजा जो गाडा मालक ते बक्षीस मिळणार आहे त्याला, तर त्याचं देण्याचं स्वरूप वगैरे कसं असणार आहे, काय सांगशाल त्याबद्दल?
देण्याचं स्वरूप म्हणजे जो तिसऱ्या वर्षात सगळ्यात आतून येईल त्याला ते चांदीचे तोडे देण्यात येईल आणि त्याची गाव कमानीपासून देवळापर्यंत मिरवणूक काढण्यात येईल आणि मिरवणूक झाल्यानंतर आमच्या देवस्थानच्या अध्यक्षांच्या हस्ते ते चांदीचे जोडे तिथं देण्यात येईल.
आमदार साहेब
हा हा म्हणजे नाही का मिरवणूक त्याच दिवशी आहे का त्याचा काही दिवस ठरवणार आहे संध्याकाळी?
त्याच दिवशी नाही, नाही तसा काय दिवस ठरलेला नाही.
हा, दुसऱ्या दिवशी.
दुसरा दिवस 3-4.
हा
दुसऱ्या दिवशी जो सगळ्यात तिसऱ्या वर्षाचे 12 पूर्ण होतील संध्याकाळी जो पूर्ण होईल ना, जो सगळ्यात 3-4 घाट संपन त्यानंतर मिरवणूक निघून त्याचे देवळापुढं त्याला ते तोडे देण्यात येतील.
हा, 3-4 वाजता ज्यावेळेस घाट संपन त्याच्यानंतर समजा फायनल होईल नाही का? मित्रांनो, हे होते देव ग्रामस्थ देवगावचे सगळे आणि एक सुंदर आयोजन नियोजन त्यांचं. आता बंदीच्या नंतरचा घाट देवचा एक चर्चेला म्हणजे बैलगाडा शर्यतीमध्ये एक चर्चेचा विषय आणि हिंद केसरी घाट म्हणून संबोधला जाणारा घाट ह्या. तर सगळ्यांनी भरभरून प्रेम करा या घाटावरती आणि अतिशय म्हणजे नाही का प्रत्येकाने येऊन या घाटाची शोभा वाढवा. गाडी मालकाने आपल्या वेळेत उपस्थित राहा, यात्रा कमिटीला सहकार्य करा. कुठल्याही प्रकारचा नाही का राग रुसवा आणि बाकीच्या गोष्टी होणार नाही आणि आपल्या बैलगाडा शर्यतीला काहीतरी गालबोट लागणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्या आणि आनंद उत्सव साजरा करा. एवढीच सगळ्या देवगावच्या ग्रामस्थांच्या वतीने प्रत्येक गाडा मालकाला, गाडा शौकीनांना शुभेच्छा आणि आपल्या चॅनलतर्फे पण सगळ्यांना शुभेच्छा. तर यांची यात्रा पण व्यवस्थित हो ही सदिच्छा शुभेच्छा. धन्यवाद.